नमस्कार, मी निकेत खामनकर आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, या 9 गावात पुढे 42 दिवस TV पाहण्यासह मोबाईलवर बंदी यासह अनेक निर्बंध सुद्धा लादले गेले आहेत. काय बातमी आहे, सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. Himachal Pradesh ला Devbhoomi म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी देवी देवतांचा वास आहे. कांगडा, शिमला, मंडी, बिलासपूरसह अनेक जिल्हे सुद्धा आहेत, ज्या ठिकाणी कुठे ना कुठे प्रसिद्ध शक्तिपीठ आहे. इथं लाखो श्रद्धाळू भाविक दरवर्षी मंदिरात दर्शनासाठी येतात. Himachal Pradeshच्या कुल्लू जिल्ह्यात देवप्रथा मोठ्या प्रमाणात आहे. याच परंपरेतून गेल्या मंगळवारपासून म्हणजेच मकर संक्रांतीपासून पुढे 9 दिवस मंदिराचे प्रवेशद्वार बंद केले जातात. त्यासोबत गोंगाट करण्यासही मज्जाव घालण्यात येतो. Himachal Pradeshातील कुल्लू जिल्ह्यातील पर्यटन नगरी Manali असा भाग आहे, जिथे आजही लोक त्यांची प्राचीन संस्कृती जपून आहेत. या ठिकाणचे गावकरी आता पुढील 42 दिवस ना TV सुरू करणार ना मंदिरात पूजा अर्चना करणार. उल्लेखनीय म्हणजे या कालावधीत गावकऱ्यांचे मोबाईल सुद्धा सायलेंट मोडवर असतात. कोणाचीही रिंगटोन ऐकायला येत नाही. हे ऐकून तुम्हाला कदाचित विचित्र वाटेल, परंतु सत्य आहे. देवी देवतांच्या आदेशावर 42 दिवसासाठी ही प्रथा पाळली जाते. दरवर्षी ही प्रथा न चुकवता गावकरी पाळतात. Manaliतील गावासोबतच गौशाल परिसरातील 8 गावांमध्येही देव आदेश जारी झालेत. या ठिकाणी TV, mobile आणि मंदिरातील घंटी वाजवण्यास निर्बंध आहेत. उजी घाटीतल्या 9 गावांमध्ये हजारो वर्षापासून ही देवप्रथा परंपरा 42 दिवसासाठी सुरू आहे. या 42 दिवसांच्या काळात या गावामधील कुणीही गावकरी एकमेकांशी मोठ्या आवाजात बोलणार नाही, मंदिरात पूजा केली जाणार नाही, देवळातील घंटी बांधून ठेवली जाते. गावकऱ्यांनुसार आराध्य देवता गौतम ऋषी, व्यास ऋषी आणि नागदेवता यांच्याकडून हे देव आदेश जारी केले जातात. मकर संक्रांतीच्या नंतर देवी देवता त्यांच्या तपस्येत गुंग होतात. अशा वेळी देवी देवतांना शांत वातावरण हवं असते. त्यामुळे TV, radio, mobile सर्व काही गावकऱ्यांकडून बंद केले जातात. Manaliच्या गौशाल, कोटी सोलंग, पलचान, रुवाड, कुलंग, शनाग, बुरुआ, मजाच या ठिकाणी हे देवादेश आहेत. आजची युवा पिढी वर्षानुवर्षे सुरू असलेल्या या प्रथा परंपरेचे पालन करतात. इथं येणाऱ्या पर्यटकांनाही ही प्रथा पाळावी लागते. Manaliच्या सिमसा येथील देवता कार्तिक स्वामी मंदिरातील दरवाजे 12 फेब्रुवारीपर्यंत बंद राहतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.